तर नमस्कार माझ्या सर्व लाडक्या बहिणींना. सध्याची सर्वात मोठी बातमी निघून आलेली आहे की आता 22 तारखेच्या नंतर आपल्या खात्यात पैसे पडणार आहेत. तर कोणकोणत्या बँक खात्यांमध्ये आपल्याला पैसे मिळतील हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. सध्याच्या सुरुवातीत सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचे पैसे कोणत्या बँकमध्ये येणार जाणून घ्या. तुमचं खातं या बँकेमध्ये असेल तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. तर सध्याच्या परिस्थितीला तुम्हाला पण माहितीच आहे, आपला पहिलेचा व्हिडिओ बघून घ्या ज्याच्यामध्ये आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं भाषण टाकलेलं आहे. तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की त्याचं हिवाळी अधिवेशन संपलं की आपल्या खात्यात जेवढे आपले 2100 रुपये आहेत ते पडणार आहेत. जर तुमचं या बँकांमध्ये खातं नसेल तर शक्यतो तुम्हाला पैसे येणार नाहीत. तर आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्याला कोणकोणत्या बँकांमध्ये पैसे पडणार आहेत. तर लगेच बघूया. पहिली बँक आहे ICICI bank. जर तुमचं खातं ICICI बँकमध्ये असेल, तिथे आपली सर्व KYC वगैरे आधार वगैरे लिंक असेल तर आपल्या खात्यात पैसे पडतील. या 22 तारखेच्या नंतर पैसे टाकण्यास सुरुवात होणार आहे, तरी सर्वांनी ही नोंद घ्यावी. आता दुसरी बँक बघूया. दुसरी बँक म्हणजे पंजाब नॅशनल बँक. या बँकेमध्ये जरी आपले खातं असेल तरी आपल्या खात्यात पैसे पडणार आहेत. तरी आपण काही काळजी न करून घेता जाणून घ्या की या पण बँकेतील पैसे आपल्या खात्यात पडतील. ॲक्सिस बँक, ॲक्सिस बँकमध्ये जरी तुमचं खातं असेल तरी तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पडतील, याची पण आपण नोंदणी करून घ्या. याच्यामध्ये पण आपल्याला KYC वगैरे सर्व काही गोष्टी लागतील. अजून कोणती बँक होती ती, अजून सेंट्रल बँक ऑफ इंडिया. या बँकेमध्ये जरी आपले खातं असेल तरी पण आपल्या अकाउंटला पैसे पडतील, काहीच काळजी करू नका. फक्त आपली KYC आणि आधार लिंक आहे की नाही हेच एकदा चेक करून घ्या. अजून कोणती बँक, SBI bank. सर्वात मोठी बातमी म्हणजे SBI bank, भारतीय state bank, state bank of India या जर बँकेमध्ये आपले पैसे खातं असेल तर पैसे 100% आपल्या खात्यात पडतील, याची कोणीच काळजी घेऊ नका. ज्याचं कोणाचं बी SBI बँकेमध्ये खातं आहे त्यांनी तर काही काळजी करायची गोष्टच नाही आहे, कारण त्यांच्या खात्यामध्ये 100% पैसे पडणार म्हणजे पडणार. बँक ऑफ महाराष्ट्र या जरी बँकेत आपलं खातं असेल तरी आपल्या खात्यात 2100 रुपये पडणार आहेत, काही काळजी न करून घेता 100% आपल्या खात्यात पैसे पडतील. HDFC bank, HDFC बँकमध्ये जरी आपलं खातं असेल तरी पण आपल्या खात्यात पैसे पडतील, काहीच काळजी करायची गोष्ट नाही. सर्व जी जे बँक आहे तिथं आपण सध्याच्या परिस्थितीला नोंद करून घेतलेल्या आहेत, तरी आपण आपलं खातं आपली या बँकेमध्ये खातं आहे की नाही हे चेक करा, जेणेकरून आपला फायदा होईल. बँक ऑफ बडोदामध्ये जरी आपलं खातं असेल तरी आपल्या खात्यात पैसे पडणार आहेत, काहीच काळजी करू नका. पोस्ट बँकेमध्ये जेणेकरून सर्व महिलांनी सध्याच्या परिस्थितीला पोस्ट बँकेमध्ये खूप साऱ्या महिलांनी पोस्ट बँकेमध्ये खातं उघडलेलं आहे, त्यांनी पण काही काळजी करायची गोष्ट नाही, त्या बँकेमध्ये पण आपल्याला पैसे पडणार आहेत. तरी कोणी काही काळजी करू नका. ज्याला वाटत होतं की पोस्ट बँकेमध्ये आता पैसे पडणार नाहीत, पडतील का नाहीत, काही काळजी करायची गरज नाही. आता सध्या निकषामधून बाहेर कोणी असेल त्यांनासुद्धा काही काळजी करायची गरज नाही, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या मागील व्हिडिओमध्ये सांगितलं आहे सध्याच्या परिस्थितीला तर काही निकष नाही, हे हप्ता त्यांना सुरळीतपणे पडणार आहे. याच्या पुढील हप्त्यामध्ये ते काही बदल करू शकतील, पण सध्याच्या परिस्थितीला काहीच नाही आहे. बघ, युनियन बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये पण आपल्याला पैसे पडणार आहेत, काहीच काळजी करायची गोष्ट नाही सध्याच्या परिस्थितीला. तर IDBI bank या बँकेमध्ये पण एवढ्या बँका होत्या आपल्याजवळ, या बँकामध्ये आपल्याला पैसे पडतील याची मी खात्री करून देतो. या बँकेमध्ये तुमच्या सर्वांचे असतील तर तुम्हाला पैसे पडतील, काही काळजी करायची गोष्ट नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन गोष्टीची माहिती होत असेल. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.